Nashik मधनं शिक्षक मतदारसंघात मतमोजणी प्रक्रियेत पुन्हा दोन मतपत्रिका जास्त आढळलेल्या आहेत. Nashik जिल्ह्यातील निफाड आणि येवला तालुक्यातील मतपेटीत प्रत्येकी एक मतपत्रिका जास्त आढळून आलेली आहे. आपल्याला आठवत असेल, अगदी मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतरच तीन मतपत्रिका जास्त आढळून आल्या, तेव्हा ठाकरे गटानं आक्षेप घेतला होता. आता पुन्हा दोन मतपत्रिका जास्त आढळलेल्या आहेत.
आतमधलं आता एक निरोप आला आहे की 22 नंबर टेबल चोपड्याचा जो आहे त्याच्यामध्ये 3 मतपत्रिका जास्ती निघालेल्या आहेत. हे ऑब्जेक्शनेबल पार्ट आहे. आम्ही डे 1पासनं याच्याबद्दल आम्ही दक्षता घेतली होती, त्यांना ऑब्जेक्शन्स घेतलेले आहेत किंवा प्रक्रियेमध्ये पारदर्शकता ठेवा, अशा चुकीच्या गोष्टी होऊ देऊ नका. परंतु ते आता मतमोजणीच्या वेळेस आमच्यासमोर आलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही ऑब्जेक्शन्स घेतलेले आहेत. आमचे शिवसेनेचे सगळे नेते मंडळी ते ऑब्जेक्शन्स तिथे आतमध्ये रेज केलेलं आहे आणि त्याच्याचमुळे ह्या मतमोजणीच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा हे काही गोंधळ करू शकतात, म्हणून आम्ही सर्व दक्ष आहोत.
EVMमध्ये काय गोष्टी होऊ शकतात असं आता एलॉन मस्कच तिथं म्हणतायत. आता या मतपत्रिका ज्या मॅन्युअल असतात त्या बॉक्समध्ये टाकताना 100 असायला पाहिजे, तो आता 103 निघाले असतील, तर खऱ्या अर्थाने ह्याच्यामध्ये लक्ष देण्याची जरूरत आहे. म्हणजे लोकशाहीचा कुठंतरी खूनच खऱ्या अर्थाने हा होतोय, पण शहानिशा करून याच्यावर अजून विस्तारमध्ये मला येत्या काळामध्ये बोलता येईल.
Zee 24.